श्री स्वामी समर्थ. शनिवारी दिनांक चौदा जून रोजी आहे ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थी आणि या संकष्टी चतुर्थीला नऊ राशींवर बाप्पांची कृपावर्षा होणार असल्याचं ज्योतिषशास्त्रात सांगितलं जातं. कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चौदा जून रोजी संकष्टीच्या उपवासाबरोबरच श्री गणेशाचीही उपासना करायची आहे. त्यासाठी सकाळी उठून आंघोळ करून श्री गणेशाला दूध पाण्याचा अभिषेक घालून जास्वंदीचं फूल आणि दुर्वा आवर्जून अर्पण कराव्यात. यावेळी ओम गण गणपते नमः हा नामजप एकशे आठ वेळा करावा. रात्री चंद्रदर्शन घेऊन बाप्पाची आरती झाल्यावर उपवास सोडावा. या उपासनेचा आणि त्या दिवशी असलेल्या ग्रहस्थितीचा संपूर्ण बारा राशींवर काय प्रभाव पडणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्यामध्ये पहिली रास आहे मेष रास. प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. दुर्लक्ष करण्याच्या सवयीमुळे आरोग्यविषयक भरपूर त्रास होऊ शकतो. व्यापाऱ्यांना नवीन व्यावसायिक कंत्राट मिळण्याची शक्यता असून त्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती होईल. नोकरीत उन्नती होईल, प्रगती होऊ शकते. शिवाय कार्यरत असलेल्या ठिकाणच्या एखाद्या व्यक्तीवर प्रेम जडू शकतं. संबंधावर जास्त लक्ष न दिल्यास दुसऱ्या व्यक्तीमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या प्रकृतीमुळे पैसा खर्च करावा लागू शकतो. कामात खोळंबा झाल्यास ध्यानधारणा करावी. मानसिक तणावातून बाहेर पडण्याचा मार्गही या काळात सापडेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी. नियमितपणे योगासने आणि व्यायाम करावा. व्यापाऱ्यांसाठी काहीसा त्रासदायी आहे. मनाप्रमाणे फायदा न झाल्यास मन खट्टू होईल. नोकरी करणाऱ्यांची कामगिरी उत्तम झाल्याने वरिष्ठ त्यांच्यावर प्रसन्न होतील. नोकरी बदलण्याचा विचार सोडून द्यावा. एखाद्या आर्थिक नुकसान होण्याची संभावना असून त्याने त्रासून जाऊ शकता. विवाहितांसाठी आठवडा अत्यंत चांगला आहे. वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण तुम्ही घालवू शकाल. विद्यार्थ्यांचे अध्ययनाकडे विशेष लक्ष असेल.
त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना एखाद्या जुनाट आजाराने त्रस्त व्हावं लागू शकतं. व्यापारात नवीन कंत्राट मिळाल्यानं व्यापार अधिक उन्नती करू शकेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन नोकरीत उन्नतीची संधी प्राप्त होऊ शकते. वैवाहिक जीवनातील गैरसमज जोडीदारासह संवाद साधून दूर करण्याचा प्रयत्न करावा. शहर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. विद्यार्थी सामाजिक माध्यमात जास्त रमतील. जीवनात यशस्वी होण्यासाठी त्यांना मन स्थिर ला ठेवावं लागेल. त्यानंतरची रास आहे कर्क रास. व्यापाऱ्यांसाठी काळ चांगला आहे. एखादा नवीन व्यवसाय सुरू केला तर तो लाभदायी होऊ शकेल. नोकरी करणाऱ्यांना जर नोकरी बदलायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. वैवाहिक जीवनात अहंकार बाजूला न सारल्यास नात्यात दुरावा येऊ शकतो. घरासाठी काही वस्तू खरेदी करण्यासाठी पैसा खर्च करू शकता. एखाद्या महत्त्वाच्या चर्चेत सहभागी झाल्याने मन प्रसन्न होईल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना बाहेरील पदार्थ खाणं टाळावं लागेल. व्यापारात प्राप्तीची नवीन साधनं मिळाल्याने आर्थिक स्थितीत सुधारणा होऊन व्यापार प्रगती करेल. नोकरी करणाऱ्यांसाठी जास्त मेहनत आणि संघर्ष करण्याचा काळ आहे. मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. प्रेमीजनांच्या संबंधात कटुता येण्याची संभावना आहे. विवाहितांनी त्यांच्या संबंधात प्रेम आणि साधेपणा टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केल्यास त्यांचे नाते अधिक दृढ होऊ शकेल. जमीन किंवा घर खरेदीत आर्थिक गुंतवणूक करू शकता. विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी एखाद्या विषयात मेहनत वाढवावी लागू शकेल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांची पूर्वीच्या मानानं प्रकृती उत्तम राहणार आहे. असं असलं तरी काही मानसिक तणाव जाणवेल. व्यापारी घरापासून दूर राहून व्यवसाय करत असतील तर आता ते एखादा नवीन व्यवसाय स्वतःच्या घराजवळ सुरू करू शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ सकारात्मक आहे. नोकरी बदलण्याची घाई मात्र करू नये. वैवाहिक जीवनातील जुन्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. शेअर बाजारात गुंतवणूक करायची असेल तर त्यासाठी काळ अनुकूल आहे. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील. उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी एखाद्या नवीन अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेऊ शकतात. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्ती व्यापारी व्यवसाय नियमानुसार करून त्यात प्रगती करतील. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन काहीतरी शिकावयास मिळू शकते. वैवाहिक जीवनात क्रोधामुळे तणाव वाढू शकतो. अचानकपणे खर्चात झालेली वाढ त्रस्त करू शकेल.
जमीन किंवा प्रॉपर्टी दीर्घकाळासाठी पैसा गुंतवू शकतात. विद्यार्थ्यांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून आल्याने ते अध्ययनात पिछाडीवर राहू शकतात. त्यानंतर वृश्चिक रास. व्यापारात चांगला लाभ वृश्चिक राशीच्या लोकांना होऊ शकतो. नोकरीत मात्र सावध राहावं लागेल. जिथे काम करतात तिथे प्रगती होऊ शकते. प्रेमीजनांचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक दृढ होतील. विवाहितांनी वैवाहिक जोडीदारांशी संभाव्य वाद टाळावे. मन मोकळ्या वातावरणात संवाद साधण्याची गरज आहे. जर रिअल इस्टेटीत आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती लाभदायक ठरू शकेल. एखाद्या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छित असाल तर ती स्पर्धा आव्हानात्मक मात्र ठरेल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांना नवी उमेद आणि नवीन आनंद घेऊन येणारा काळ आहे. व्यापारासाठी उत्तम कालावधी आहे. व्यापारात उत्साहिक आणि कष्ट करत असल्याचं दिसून येईल. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ उत्तम असेल. नोकरीत बदल करणाऱ्यासाठी काळ अनुकूल आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन प्रेम आणि खुशीनं भरलेलं असेल. इतरांना श्रीमंती दाखवण्यासाठी पैसा गरजेपेक्षा जास्त खर्च होण्याची संभावना असल्याने सावध राहावं. विद्यार्थ्यांना संशोधन आणि ज्ञानप्राप्तीसाठी हा आठवडा अनुकूल ठरेल. एखादे मोठे आर्थिक नियोजन करू शकता, परंतु त्यापूर्वी काही आवश्यक खर्च करावे लागतील. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांना व्यापाऱ्यांना व्यवसायानिमित्त भरपूर प्रवास करावा लागू शकतो. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ उत्तम आहे. त्यांनी जर नोकरी बदलली तर अतिउत्तम. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदारांच्या सहवासात सुखद क्षण घालवू शकतील. जर शेअर बाजारात आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर ती दीर्घकाळासाठी करू शकता. उच्च शिक्षण घेण्यासाठी जर मेहनत करत असाल तर त्यात नक्कीच यशस्वी व्हाल, परंतु त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. त्यानंतर कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांच्या व्यापार आणि व्यवसायात बहुतांश वेळ मेहनत करण्यातच जाईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला आहे. जर स्वतःच्या जीवनात एकटेच असाल तर आयुष्यात एखादा नवीन जोडीदार येऊ शकतो. विवाहितांसाठी काळ तणावग्रस्त असेल. आर्थिक स्थिती उत्तम राहील. आर्थिक चणचण भासणार नाही. विद्यार्थी अभ्यासात रमतील. ते मोठे काही साध्य करण्याच्या दिशेने मार्गक्रमण करू शकतील. कुटुंबातील वयस्कर व्यक्तींचा पाठिंबा मिळेल. मित्रही मदत करतील.
त्यानंतरची मीन रास. मीन राशीच्या लोकांचा व्यापार उत्तम चालेल. एखादा नवीन व्यापार सुरू करू शकता. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत बदल करावायचा असेल तर त्यासाठी हा काळ अनुकूल आहे. शासकीय नोकरी करणाऱ्यांना एखादी चांगली संधी मिळू शकते. विवाहित व्यक्ती त्यांच्या वैवाहिक जोडीदाराच्या सहवासात सुखद क्षण घालवू शकते. वैवाहिक जोडीदारास बरोबर कार्य करण्याची एखादी नवीन संधी मिळू शकते. जर कर्ज घ्यावयाचे असेल तर हा सरकारी बँकेकडून कर्ज घेणं जास्त लाभदायी होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. मेहनतीचे चांगले फळ मिळेल. तर उद्या ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी आहे, त्यानुसार जसे ग्रह बदलतील त्यानुसार हे राशी भविष्य आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय तुम्हाला माझ्या चॅनेलवर कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ ऐकायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.